Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील पळसखेडा मिराचे येथे भारतीय जनता पक्षाचा प्रभावी पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात भाजपा नेते संजय गरुड यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे मंत्री girishmahajan यांच्या उपस्थितीत सरपंचांसह तब्बल 100 ते 150 कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीत नेरी गटातून राष्ट्रवादी congress शरदचंद्रजी पवार गटाला मोठे राजकीय खिंडार पडल्याचे बोलले जात आहे. कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर तसेच शरद पाटील, प्रदीप लोढा, शेखर काळे, तुकाराम निकम, विलास राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी नव्याने पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या धोरणांवर विश्वास व्यक्त करत पक्षाच्या बळकटीसाठी काम करण्याचा संकल्प केला आहे. मंत्री girishmahajan यांनी कार्यकर्त्यांचे स्वागत करत सांगितले की भाजपा हा विकास आणि जनतेच्या विश्वासाचा पक्ष आहे. ग्रामीण भागातही या पक्षाची ताकद आता सातत्याने वाढत आहे.
सर्वप्रथम सर्वांना दिवाळी, पाडवा आणि भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत अण्णा बाविस्कर, तालुकाध्यक्ष कमलाकर भाऊ पाटील, आदरणीय संजय दादा गरुड आणि वेळ न घेता उपस्थित सर्व मान्यवर मित्रांनो, आज आपण राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून पक्षाची इमानीद्वारे सेवा केली, परंतु आज आपण सर्वांच्या साक्षीने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत. तर हा प्रवेश काही कोणताही स्वार्थ माझा स्वतःचा वैयक्तिक किंवा असं नाही, तर आपल्या गावाचा सर्वांगीण विकास व्हावा आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण हे सर्व करावं, भाऊंच्या नेतृत्वाला बळ द्यावं म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे. परंतु हे सर्व होत असताना माझ्याशीच माझी एक अशी घटना घडली मागच्या महिन्यामध्ये की भाजपात प्रवेश आपण करावा असं मला एक जाणीव झाली. कारण एक तुम्हाला कारण सांगतो, आमचे भैयासाहेबाचे चालक आमचा, त्यांचा फोन आला एक दिवशी सहज. आपण नातेवाईकाला खाली गोष्टीला विचारतो की बाबा मी फोनमध्ये आपलं पेपरमध्ये असं वाचलं की तुमच्या गावाहून रेल्वे जाते म्हणे. म्हटलं हो, फक्त रेल्वेच जात नाही आमच्या गावाहून, इकडनं रेल्वे जाणार आहे, वरून विमानं जातात, शेतामध्ये शेततळ्यात पाईपलाईनद्वारे पाणी येणार आहे, नंतर आमचा गावाचा स्टेट हायवे तो नॅशनल हायवे होणार आहे आणि इथून हाकेच्या अंतरावर मेडिकल होणार आहे.
मी हे सर्व पटापट बोलून दिलं, परंतु मग ज्याने हे घडवलं, ज्यांनी घडवलं, तर त्याचं श्रेय त्यांना दिलं पाहिजे. आणि त्याचं श्रेय देण्याची दानत आपल्यामध्ये पाहिजे. मग हे घडलं कोणामुळे? हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या सरकारमुळे आणि गिरीश भाऊंमुळे. कारण जुन्या गोष्टी सोडा, आता विकास की रस्ते, गटारी, तापा तुटला, आपसला दंडा तुटला, लाईटच लागत नाही, गुलूपच गेला, या गोष्टी होत राहणार आहे. परंतु आधुनिक विकास की आता आपण ऐकतो बऱ्याचशा गोष्टी मोठ्या की बुलेट ट्रेन झाली, स्मार्ट सिटी झाल्या, त्या आपल्यापासून फार लांब आहे. प्रदीप भाऊ यावर.
यानंतर बाबूसिंग राजपूत माजी सरपंच यांचा प्रवेश होतोय. यानंतर सुमेर भाऊ राजपूत, सुमेर भाऊ राजपूत.
श्री भगवान काका राजपूत, माजी सरपंच पती आणि संस्थेचे माजी चेअरमन. विजय शेठ जैन, दूध संस्थेचे माजी चेअरमन. नंदाप्पा पाटील, विकास संस्थेचे माजी चेअरमन. सुमेरभाऊ राजपूत, मच्छिंद्रभाऊ राजपूत, प्रभाकर पाटील.
सर्व मान्यवर, आता सगळ्यांची नावं घेतली तर जवळपास 50 एक जण होत आहेत, सगळे मान्यवर आहेत, सगळ्यांचं नाव घ्यावं लागेल. आपण सगळ्यांना ओळखतात, सगळ्यांचा सत्कारही झालेला आहे, स्वागत झालेलं आहे. त्यामुळे सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व ग्रामस्थ बंधूंनो, भगिनींनो, कारण की भगिनी समोर ऐकतायत, तुमचं लक्ष नसेल नाही तर म्हणून भगिनी कशा काय म्हणतायत म्हणून. आणि पत्रकार मित्र, त्यांना तर खुराक लागतेच काही ना काही रोज. आज पाडव्याचा दिवस आहे. आपल्या धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सण असतो दिवाळी, आणि तो सण सुरू असताना आधीच गोडवा आहे आणि त्यात पुन्हा आजच्या निर्णयामुळे ही दिवाळी अधिक गोड झालेली आहे. दिनू पाटील आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत, सगळ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. दिनूने सांगितलं खरं आहे की पूर्वी त्यावेळेला भाजपची शाखा काढली त्यावेळेला पहिल्यांदा आपल्या सोबत होते, शाखेचे अध्यक्ष होते, शेखरी त्यावेळेला सोबत होता, अण्णाही होता, आमचा पांडू तो पण सोबत होता. आमचा एक गडी जरा थोडा पॅरालिसिस झालं जरा ना नानाला, त्याची तब्येत खराब होती. अगदी असे कार्यकर्ते. पांडू काही कार्यकर्ता होता का तुम्ही सांगा बरं? पण किती तळमळीचा होता. फोन म्हणजे फोन, काही झालं गावात की भाऊ चला, भाऊ या, भाऊ हे झालं, भाऊ ते झालं, असे तळमळीचे सगळे कार्यकर्ते, लहान मोठे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये होते. आणि तेव्हा सुरुवात झालेली होती. मला आठवतं सुरुवातीला <clears throat> मोवाडी गावामध्ये सुद्धा शरद पाटील पहिले शाखाध्यक्ष होते सुरुवातीला. अनेक वर्ष त्यांनी काम केलं पक्षामध्ये, सोबत होते. हा, तुकाराम निकम ते फार माझ्यापेक्षा जुने केस पांढरे झाले त्याचे सगळे. तर हे सगळे जुने मंडळी. पण मधल्या काळामध्ये शाळेमध्ये मग शरद पाटलांना त्या ठिकाणी संधी आली. बाबूजींनी त्यांना शाळेत घेतलं. मला विचारलं मी जाणार नाही. म्हटलं नाही रे असं करू नको, नोकरीचा प्रश्न आहे. नाही नाही म्हणे भाऊ ते आपल्या पक्षाचे नाही, जाऊ द्या, ते अजून म्हणता प्रवेश करा. अरे म्हटलं करून टाकलं, जाऊ द्या म्हटलं काय फरक पडतोय. पण शरदनी प्रवेश केला आणि नंतर फारच बदलून गेला, फारच बदलून गेला. मग आमच्या अंगावर यायला लागला. मी म्हटलं अरे पण चूक तरी केली म्हटलं काहीतरी. पण इतके वर्ष तिकडे काम केलं, नंतर प्रामाणिकपणे काम केलं. आणि त्यानंतर शरद पाटील इकडे आले. असा सगळा प्रवास आहे. मी पण कॉलेज सोडल्यापासून मी सुरुवातीला संघाचा स्वयंसेवक होतो, खाकी हाफपॅन्ट घालून संघाच्या शाखेत जायचो. RSSचा मी सदस्य त्या ठिकाणी होतो, स्वयंसेवक होतो. नंतर विद्यार्थी परिषदेमध्ये कॉलेजमध्ये गेल्यावर तिकडे जॉईन झालो. नंतर मग युवा मोर्चाला 12वीपासून मी भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा विंग होती त्यात मी सामील झालो. नंतर गावाचा अध्यक्ष झालो, नंतर तालुक्याचा झालो, नंतर जिल्ह्याचा झालो, नंतर राज्याचा झालो. म्हणजे असा सगळा प्रवास माझाही 40 वर्षाचा, एकाच पक्षामध्ये राहिलो, एकाच ठिकाणी प्रामाणिक राहिलो. पण खरं तुमचे किती आभार मानावे, माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाच्या मुलाला काय होतं, माझे वडील मला धडा ओळखत असतील, अण्णा कुठे आहेत? माझे वडील इतके कडक शिस्तीचे होते का काही जिल्ह्यामध्ये तसं कोणी नसेल, तसं मास्तरच नसेल इतके कडक शिस्तीचा. म्हणजे इतका मार खाऊन खाऊन मी कोडगा झालेलो आहे की तुम्हाला ते सांगू शकत नाही, इतके फटके खायचो मी. आमचे वडील स्वातंत्र्यपूर्व काळातले BBSc MSc agri होते, पुण्याला शिकलेले. आणि त्यांना असं वाटायचं, <clears throat> दादांना माहीत असेल ना, हां बापूंना माहीत असेल ना, हो. आणि त्यांना वाटायचं की आपला पोरगा नाही की त्याला B.Ed D.Ed बी झालं तर शाळेमध्ये लागून जाईल, शाळेत याला नोकरी मिळाली पाहिजे, शाळेत काही करून लागला पाहिजे, क्लर्क वगैरे नाही झाला मास्तर होणार, फार हुशार दिसत नाही, पण हा क्लर्क तरी झाला पाहिजे आणि याचा एकदा पोटापाट्याला लागेल, अशी त्यांची इच्छा होती. पण आपला ट्रॅकच चुकून गेला सगळा, मार्गच चुकला आपला सगळा. आणि मग मी सुरुवातीपासून मग आखाडा काढला, इकडे कुस्त्या खेळ, सुमीरला माहीत आहे, मग त्याच्या कुस्त्या खेळायच्या.
यात्रेमध्ये पाडीबाची यात्रा, इकडची यात्रा, तिकडची कुस्त्या भरते की शेंगदाण्याच्या पुडीवर कुस्त्या काय, शिवसोड्याच्या पुड्यावर कुस्त्या काय, 20 पैशाला शेंगदाण्याची, 10 पैशाची पुडी यायची, त्याच्यावर लंगोट बांधला, कुस्त्या मारल्या, खात खात घरी जायचो आम्ही. असा सगळा आमचा प्रवास होता. मग 12 गाड्या वड, दहीहंडी, दुर्गा उत्सव, गणपती, गावात तसं करत करत मी सरपंच झालो. पहिल्यांदा मी सरपंच झालो. 24-23 वर्ष असताना मी सरपंच झालो. <clears throat> एक संधी मिळाली. त्याच्या आधी जिल्हा परिषदची जागा रिझर्व्ह झाली होती. त्यावेळेला जिल्हा परिषदमध्ये आपलं काहीच नव्हतं. मग सगळे कार्यकर्ते नाही नाही वहिनीला उभा करा. अरे म्हटलं नाही रे, तुला काय अवघड माहिती नाही राजकारणातलं, नाही नाही उभीच करा. झालं, तिला उभं केलं, ती त्यावेळेला निवडून आली माझ्या आधी 9मध्ये, 91मध्ये, 92मध्ये मी सरपंच झालो. <clears throat> 95 आलं. काम करत करत सगळे सवंगडी जमा करत, सगळे पैलवान लोक जमा करत करत मग त्या ठिकाणी आमदारकीचं तिकीट मिळालं. प्रमोद महाजन साहेबांनी सांगितलं की तुला उभं राहायचं यार. म्हटलं बाबूजी हत्तीवर साखर वाटतात, मी कुठे उभं राहतो त्यांच्या पुढे? म्हटलं जमणार नाही, शहाणपणा करायचा नाही. म्हटलं साहेब, म्हणजे म्हटलं 1000-2000 रुपये पण नाही, माझे वडील मला 10 रुपये देत नाही, तर कसं काय उभं राहू? वर्गणी जमा कर, भीक माग. भीक माग म्हटलं कोण भीक दिलं तर उभं राहिलं बाबूजीच्या समोर कोण पैसे देईल? पण उभा राहिलो. 4.5-4.5 लाख रुपये जमा झाले. सगळ्यांनी प्रचार केला, गावावर, वाड्यावर, वस्त्यांवर लोक बैलगाड्या घेऊन, सायकली घेऊन, पायी पायी भाकरी बांधून. मी जिकडे जात होतो तिकडे ट्रॅक्टरवर फिरलो मी त्याला पहिल्या ट्रिपला. आणि तसंच आलो निवडून. बाबूजीचे सगळे कार्यकर्ते त्यावेळेला दादा, सगळे कार्यकर्ते, सगळा तालुका बाबूजीचाच होता, कारण ते आमदार झाले होते आधी. आणि मग आले सगळे रिपोर्ट घेऊन संध्याकाळी निवडणूक झाल्यावर, बाबूजी आपलं गाव 80%, 90%, 70%, कुठे सगळे 100%. चला आपण एवढं फिरलोय, एवढे कार्यकर्ते आपल्या बरोबर आहे, कर्ज खाऊन सगळे काम करताय आणि कसे एवढे मतं पडत आहे. बाबूजींनी सगळा आकडा काढला आणि लगेच म्हणे 1 ले 10चा भाव. म्हणतो बापरे, शर्यत लावली, कोणी बी आणा, 1 ले 10चा भाव, 1 लाख आणा, 10 लाख घेऊन जा. निकाल लागल्यावर 4 दिवसांना हे मोठी लाईन लागली बाबूजीकडे. आमच्याकडे पण 1 लाख रुपये उरले होते. या सगळ्या खर्चातून 4-4.5 लाखातून 3-3.5 लाखच खर्च झाला होता. आणि आम्ही मग शर्यत लावून टाकली. मी म्हटलं जाऊ द्या, एखादी जुनी जीप घेऊन टाकू, लाख सव्वा लाखाची आपल्या पक्षाला कामात येईन. काय करत नाही नाही हो पण जिंकणारच आहे. म्हटलं जिंकणार आहे, जिंकलं तर ठीक आहे, पण ते एकले तर आगाव येडे का म्हणतं ते एवढं भाव देता येतं. त्याचे सगळे लोक म्हणतात नाही हो, ते काय ते सगळे माल घेऊन गेले तरी चांगलेच पडून दिले, 80% 70%. आणि निकाल लागला. <clears throat> आपण त्यावेळेला पहिल्यांदाच 12-13 हजार मतांनी निवडून आलो आणि मग 1 लाखाचे 10 लाख आले. हे ज्या सिमेंटच्या गोण्या घेऊन आले 2-3, त्यावेळेला काही 500 हजारच्या नोटा नव्हत्या, 100-100 नोट्या, 4-5 गोण्या घेऊन आले डोक्यावर आपले कार्यकर्ते आणि टाकले सगळे. आणि मी नाचत बसलो घंटाभर त्या पैशाच्या आजूबाजूला.
पहिल्यांदा आयुष्यात लाख रुपये पाहिले नव्हते आणि 10 लाख आले एकदम. मग सगळ्या वाटाघाटी घालल्या, कार्यकर्ते म्हणे मला इतके तो वाटते इतके तितके, मग सगळ्या वाटाघाटी झाल्या आणि मग एक 2 लाख रुपये उरले तर आम्ही जुनी जीप घेतली पार्टीसाठी. म्हटलं 2 लाखाला काढा आणि 8 लाख तुम्ही वाटून घ्या. आणि मग त्यातून आमचा प्रवास या ठिकाणी आमदारकीचा सुरू झाला. आणि मग सगळं मग कामं करणे, लोकांचे सुखादुःखात जाणं, दवाखान्याचं काम करणं, टपऱ्यावर बसून तिथे रस्त्यावर बसून सह्या करणं, हे चाललं होतं. बाबूजी मला खूप चिडलेले होते. बाबूजी म्हणे तू आता निवडून आला, दुसऱ्या टायमाला तुला पाहतो म्हणजे त्या वजनाचे 4 पट पैसे वाटेल म्हणे, पण मी निवडून येईन. म्हटलं बाबूजी तर एकदा आमदार झालो, माजी आमदार झालो, तुम्ही निवडून द्या म्हटलं पुढच्या टायमाला. म्हटलं म्हणजे करत करत 5 वर्षामध्ये असा प्रवास झाला की सगळे लोकांनाच वाटायला लागलं की असं म्हणत पाहिजे. कारण बाबूजीकडे पहिले गेलं की ते मोठा दरवाजा बाहेरचा, बस स्टँड समोरचा, परत माणसं, नंतर कुत्रे, कुत्र्यापासून सावधान, त्याच्यामुळे मग लोकांची भेटच नाही ना बाबूजी. त्यामुळे लोक म्हणे हातालेच चांगलं बाबा, कुकडे बी पटवायचो रस्त्यावर उभा राहून, पान टपरीवर बी देतो, चहाच्या टपरीवर बी उभा राहतो, तरी बसतो पत्र घेऊन, का तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे, गाडीचे बोनोटर बी लिहून देतो. लोकांना आवडलं ते. आणि दवाखान्याचं काम आपलं खूप आधीपासून होतं. अगदी लोकांच्या सुखात दुःखात कोणाला काही असो, मुंबईला घेऊन जायचं आहे, आपल्या आमदार निवासात तर रोज 100 लोक जेवण खावण राहणं, आणि त्यामुळे मग हा सगळा एक <clears throat> लोकसेवेचा छंद आधीपासून होता. आणि मग दुसऱ्यांदा पुन्हा निवडणूक झाली, बाबूजी पुन्हा उभे राहिले, बाबूजींना परत आपण 18,000 मतांनी पाडलं.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.